हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, गुरुवर्य बंशी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. जो मने ऐसा झाला संगी तोची सांडिला, म्हणोनी सुखे सुख पावला अखंडित. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायाचा विचार आपण करतो आहोत आणि या पाचव्या अध्यायातील एकविसाव्या क्रमांकाची ही ओवी आहे. गेल्या पाठामध्ये या अध्यायातील तिसऱ्या क्रमांकाचा जो श्लोक आहे त्याचा विचार आपण करत होतो. तो तिसरा श्लोक आणि त्यावर असलेल्या दोन ओव्या याचा विचार आपण केलेला आहे. ज्ञेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हे महाबाहो म्हणजे हे अर्जुना, जो कोणाचा द्वेष करत नाही, कोण्या विषयाची इच्छा करीत नाही, तो नित्य संन्यासी आहे. कारण तो रागद्वेषादी द्वंद्वरहित झालेला असल्यामुळं सुखासुखी सुखाने त्या बंधातून तो मुक्त होतो, असा त्या श्लोकाचा अर्थ आहे. आणि त्यावर असलेल्या ज्या दोन ओव्या, तरी गेलियाची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. जो गेलियाची म्हणजे नष्ट झालेल्या विषयाची से न करी आठवण करीत नाही, न पवता चाड न धरी, आणि कदाचित एखाद्या वेळेस दैववशात ते विषय त्याला प्राप्त झाले नाहीत तरी त्यांची चाड न धरी, इच्छा धरीत नाही. आणि जो अंतरी मेरू जैसा सुनिश्चळू, आणि जो अंतःकरणामध्ये मेरू पर्वताप्रमाणे अचल असतो, स्थिर असतो. आणि मी माझ्या ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आणि हे पार्था, हे अर्जुना, ज्याचं अंतःकरण देह मी आहे, स्त्री धन पुत्रादी हे माझे आहेत, म्हणजे मी आणि माझी अशी आठवण ठेवण्याचंच विसरून गेलेलं आहे, तो नित्य संन्यासी आहे असं जाण. इथपर्यंतचा विचार आपण केलेला आहे. या तिसऱ्या अध्यायावर, तिसऱ्या श्लोकावर असलेलं जे आणखी भाष्य आहे त्यातील एकविसाव्या क्रमांकाच्या ओवीचा उच्चार आपण केलेला आहे. जो मने ऐसा झाला संगीतोची सांडिला, म्हणून सुखी सुख पावला अखंडित. जो मने ऐसा झाला, जो मनाने असा झालेला आहे, असा झालेला आहे म्हणजे निर्द्वंद्व झालेला आहे, द्वंद्वरहित झालेला आहे, अशा रीतीनं त्याच्या मनाची स्थिती झालेली आहे. संगीतोची सांडिला, तो संघाकडून सोडून दिल्या गेलेला आहे, म्हणजे संघच त्याला सोडून जातो. लक्षात आलं का? त्याने संघ टाकला असं नाही, जो संघ आहे तोच याला सोडून गेला. संगी संघाकडून म्हणजे विषयासक्तीकडून तोची सांडिला, सहजच तो सोडून दिला जातो. म्हणून सुखी सुख पावला अखंडित, म्हणूनच सुखे म्हणजे अनायासे सहजच सुख पावला, अखंडित सुख पावला, अखंड मोक्ष सुखाला तो काय झाला, प्राप्त झालेला आहे. आता गोष्ट अशी आहे की संकल्प आणि विकल्प हे मनाचं खरं काय आहे? स्वरूप आहे. मन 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 म्हणजे तरी काय? संकल्प विकल्पात्मकम मनः. मनाची व्याख्या केलेली आहे की संकल्प विकल्प हेच त्याचं काय आहे? स्वरूप आहे. बुद्धीचं लक्षण सांगताना त्यांनी सांगितलं निश्चयात्मिका बुद्धी, जी निश्चया निश्चय स्वरूप जी आहे, निश्चयात्मक जी आहे ती आहे बुद्धी. आणि मन काय आहे? तर संकल्प विकल्पात्मकम मनः. संकल्प विकल्प हे मनाचं काय आहे? स्वरूप आहे. आता त्या मनाचीच ही अवस्था काय झालेली आहे? नाहीशी झालेली आहे. त्या ज्या पुरुषाचा विचार चाललेला आहे त्याचं मन या संकल्पालाच काय झालेलं आहे? सोडून गेलेलं आहे. निर्द्वंद्व तो झालेला आहे. श्लोकात पद आहे की नाही? निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. असा जो पुरुष आहे त्याच्या सर्व वासना संपुष्टात आलेल्या आहेत. त्याच्या ठाई कोणत्याही प्रकारची वासना शेष राहिलेली नाही आहे. या पुरुषानं ज्याचा विचार चाललेला आहे त्यानं आपलं मन काय केलेलं आहे? जिंकलेलं आहे. भगवान शंकराचार्यांचे जे अनेक ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये प्रश्नोत्तर मणिरत्नमाला म्हणून एक छोटासा ग्रंथ आहे. त्याच्यातच प्रश्न आणि उत्तर, त्यांनीच उपस्थित केलेले प्रश्न किंवा कधी प्रसंगानुरूप शिष्यांनी विचारलेले प्रश्न, त्याला दिलेली काय आहेत? उत्तर आहेत. तर त्याच्यात एक प्रश्न आहे, जितम जगत जितम जगत केन, हे जगत कोणाकडून जिंकल्या गेलेलं आहे? म्हणजे हे जग कोणी जिंकलेलं आहे? या जगाचा जेता कोण आहे? उत्तर दिलं मनोही एन, ज्यानं मन जिंकलेलं आहे. प्रश्नापेक्षा उत्तर छोट. जितम जगत केन एवढं प्रश्नामध्ये शब्द आहे आणि मनोही एन, ज्यानं मन जिंकलेलं आहे. ज्यानं मन जिंकलं त्या महापुरुषाचं वर्णन इथं आहे. आ, हे पहा, मनाला त्या मनाच्या वृत्ती बरोबर वाहू न देणं हा खरा काय आहे? पुरुषार्थ आहे. बोललेलं लक्षात येत आहे? मन जसं म्हणेल तसं करणं याच्यात पुरुषार्थ नाही आहे. मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. उलट त्या मनाला मुरड घालणं, त्याचा निग्रह करणं याच्यातच काय आहे? खरा पुरुषार्थ आहे. आणि सुखदुःख जे सुख आहे ते खरं याच्यावरच काय आहे? अवलंबून आहे. तसं तर सुख दुःख हे कशावर अवलंबून आहे? मनावरच अवलंबून आहे. आता एखाद्याला एखाद्या विषयात सुख वाटत असेल, तोच विषय दुसऱ्या व्यक्तीला इतर वेळेस काय वाटू शकतो? दुःखरूप वाटू शकतो.
असा जो कोणी पुरुष आहे की ज्याने आपलं मन काय केलेलं आहे, जिंकलेलं आहे, मनाच्या वृत्ती बरोबर तो मनाला वाहू देत नाही, ज्यानं पुरुषार्थ अशा रीतीनं केलेला आहे, तो बाह्य दृष्टीनं जरी आपल्याला परिग्रही दिसला, म्हणजे बायका मुलात राहत असताना जरी दिसला, म्हणजे असं असं थोडंच आहे की बायका मुलांमध्ये राहणारे संत नसतात म्हणून. आता तिकडं उत्तरेमध्ये प्रसिद्धी वेगळी आहे, तिकडं ज्यानं भगव वस्त्र धारण केलेलं आहे, दाढी जटा वगैरे वाढवलेले आहेत, बाह्य दीक्षेचा संन्यास वगैरे ज्यानं घेतलेला आहे त्यालाच संत किंवा तोच महापुरुष, तोच ज्ञानी महात्मा असं मानण्यात येतं. तिथं सरळ सरळ दोन वर्ग आहेत, हे संत आणि भक्त. जे गृहस्थी आहेत ते सगळे भक्त, कोणाचे, त्या संन्याशांचे म्हणा, आणि दुसरे संत वेश वेश वेशधारी, बाह्य लक्षणं जी सांगितलेले आहेत त्यावरून. महाराष्ट्रामध्ये गोष्ट वेगळी आहे. इथं वारकरी संप्रदायाने मोठं मोठी क्रांती केलेली आहे की नाही. आपल्या संप्रदायामध्ये सुद्धा ज्ञानोबारायादी चारी भावंड आणि काही आणखी महापुरुष असतील, समर्थ स्वामी रामदासांसारखी, ती सोडली तर बाकीची सर्व संत मंडळी आपल्याला कोण दिसून येतात? संसारी दिसून येतात की नाही? जशी इतर संसारी मंडळी आहेत, बायका मुलामध्ये राहणारी आहेत, घरादारात त्याग न केलेली, तशीच दिसतात की नाही? पण असा जो पुरुष आहे ज्यानं मन जिंकलेलं आहे, असा पुरुष परिग्रही जरी असला तरी देखील तो संन्यासीच आहे. हे खूप सिद्ध होतं की नाही? राजा जनकाचं काय आहे उदाहरण आहे की नाही? तुका म्हणे राज्य करिता जनक अग्निमाजी एक पाव जळे. तो तर काय होता? राजा होता. राजा म्हटल्यानंतर सामान्य गृहस्थी पुरुष आणि राजा याच्यात तर मोठं अंतर आहे. आपल्याला एक घर, बायका मुलं, थोडेसे नातेवाईक, काही जमीन जुमला एवढंच असतं ना राजा म्हटल्यानंतर. किती परिग्रह आहे त्याच्याकडे, पण तरी देखील त्याला काय मानलेलं आहे शास्त्रानं? संन्यासीच मानलेलं आहे. याच्यावरची उभी विचार जो आपण केला, आणि मी माझी आईशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. कोण सांगतोय? भगवंत सांगतोय. कुणाला सांगतोय? पार्था हे अर्जुना, अर्जुनाला सांगतोय. म्हणजे भगवंताच्या दृष्टीनं तो सुद्धा कोण आहे? संन्यासीच आहे. पण ते अवलंबून कशावर आहे? मनावर. ज्याचं मन, ज्याचं अंतःकरण मी आणि माझं ही आठवण ठेवण्याचंच विसरलेलं आहे, त्याला भगवंत म्हणतात तो निरंतर संन्यासी आहे, नित्य संन्यासी आहे. जो मने ऐसा झाला, जो मनाने असा झालेला आहे, निर्द्वंद्व झालेला आहे. संगीतोची सांडिला, संगच त्याला सोडून गेला गेलेला आहे. त्याला संघाचा त्याग करावा लागला नाही, जो संघ आहे तोच त्याला टाकून गेला. त्याला दोष टाकावे लागले नाहीत, विकारांचा त्याग त्याला करावा लागला नाही. ते विकार, ते दोष, तो संघच त्याला सोडून गेलेला आहे. काल कालच विषय झाला होता पहा, कोणीतरी विचारलं वारीवरून आल्यानंतर तब्येत तुमची बरी राहिली का? म्हटलं नाही, आजारी पडलो होतो, परंतु ते आजारपण करायला वेळच न मिळाल्यामुळं ते आजारपणच पळून गेलं. आमचे श्री गुरु स्वामीजी महाराज सांगत असतात की जे रोग आहेत ना, रोग, आजार, रोग, ते येतच असतात. आता प्रकृती आहे, शरीर आहे म्हटल्यानंतर, पण त्यांचा आदर करायचा नाही. लक्षात आलं का? त्यांचा आदर सत्कार करायचाच नाही, म्हणजे मग ते कंटाळून पळून जातात. कुणी आपल्या घरी आला, अतिथी अभ्यागत येतच असतात, आणि आपण जर त्याचा आदरच केला नाही तर तो येईल का परत? परत तर येणार नाही, पण आलेला तो जास्त काळ थांबणारही नाही. तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाय जाणे अनुचित. व्यवहाराची रीत आहे. आपण जिथं गेलो आणि आपण गेलेलं जर एखाद्याला आवडलं नाही तर पुन्हा तिथं जाऊ नाही, आणि गेल्यानंतरही फार काळ थांबू नाही. पहिल्या वेळेस जरी गेलो आपल्याला कळालं आपलं येणं याला काय आवडलेलं नाही, आपण तिथं थांबण्याचा विचार करू नये, असा नियम आहे की नाही व्यवहारामध्ये? अगदी त्याच पद्धतीनं विषय काय आहे, हे विषय, हे संग, हे विकार, दोष त्यांना टाकण्याची गरज नाही ह्या महापुरुषाला, तेच याला टाकून जातात. नको म्हणतात, हा काय आपला आदर करत नाही, काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मत्सर आहे, ते येऊन पाहतात, पण हा त्यांचा स्वीकारच करत नाही. संगीतोची सांडिला, विषयासक्तीकडून हा सहजच सोडून दिला जातो. म्हणून असं घडतं, म्हणून सुखे अनायासे सहजच अखंडित सुख पावला, तो अखंड मोक्ष सुखाला काय होतो, प्राप्त होतो. कोण? तो महात्मा, त्याला अखंड सुख प्राप्त होतं. अखंड सुख एकच आहे, मोक्ष सुख, ब्रह्मसुख. बाकीची जी सुख आहेत ती काय अखंड आहेत का? ती खंडित आहेत, क्षणिक आहे. विषयांपासून सुख होतं असं जरी मानलं, तो तर सुखाचा आभासच असतो, पण जरी मानलं की विषयापासून काय होतं, सुख होतं, तरी देखील ते सुख ते अखंड नाही आहे, ते क्षणिक आहे. इथं मात्र हे सुख, हा महात्मा कोणत्या सुखाला प्राप्त होतो? अखंडित सुख पावला, अखंडित सुखाला, ज्या सुखात खंडना नाही आहे, अखंड सुखच सुख आहे. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असो.
चोवीस बाय सात म्हणजे चोवीस घंटे आणि आठवड्यातले सातही दिवस काय आहे त्याला? सुखच सुख आहे आणि दुःख संबंध रहित सुख आहे. असं सुख की ज्या सुखामध्ये दुःखाचा लेश मात्र देखील काय नाही आहे, संबंध नाही. विषय सुख तर अखंडित नाहीच आहे, खंडित आहे, क्षणिक आहे. जवा पाडे म्हणजे जवसा एवढं, पण ते जवसा एवढं ते विषय सुख प्राप्त करण्याकरिता दुःख किती भोगावं लागतं? म्हणजे पर्वता एवढ्या दुःखाचा संबंध असलेलं हे जवसा एवढं सुख, तेही क्षणिक, हे विषय सुख. पण जे ब्रह्मसुख हा महात्मा ज्या सुखाला प्राप्त होतो ते कसं आहे? अखंडित. आणि कसा प्राप्त होतो तो? सुखे अनायासे, सहजच सहजच तो अखंडित मोक्ष सुखाला काय प्राप्त होतो? प्राप्त होतो. जो मने ऐसा झाला संगीतोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित. आता असा जो महापुरुष आहे त्याला हे घरदार वगैरे हे काही सोडून जावं लागत नाही. हे उद्या त्याचा विचार आपण करू. आता जवळजवळ चार महिने, किती दिवस झाले सोमनाथ भाऊ? चार महिने चातुर्मास सुट्टी घेतली होती आपण. <laughs> हा, आपण चार महिने पाठ बंद राहिल्यानंतर आज ज्ञानोबरायांच्या कृपेनं सुरू झालेला आहे. उद्यापासून आपल्या वेळेवर पाठ आपण करूया. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे खळांची मिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वा सदा सज्जन, सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गुरुवर्य बंशी महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय.